दिवाळी म्हणजे आतून उजळून निघण्याचा काळ. आपण घराची साफसफाई केली असेल, आपण प्रत्येक काना कोपरा घराचा झाडला असेल, वर्षानुवर्ष जिथे जिथे धूळ बसली आहे ती सगळी आपण स्वच्छ केली. पण मग आपल्या मनाचं काय? यंदाच्या दिवाळीला आपण स्वतः आतून उजळून निघूयात. आपल्या स्वतःसाठी स्टँड घ्यायला शिकूयात, स्वतःवर प्रेम करायला शिकूयात, चूक काय बरोबर काय यातला फरक ओळखायला शिकूयात, आपल्या दृष्टिकोनावरती काम करायला शिकूयात, वेगवेगळ्या दृष्टिकोनाने हे जग बघायला शिकूयात, अनेक परिस्थितींना वेगवेगळ्या पद्धतीने हाताळायला शिकूयात, स्वतःची प्रगती करण्याकडे लक्ष देऊयात, स्वतःवर काम करण्याकडे लक्ष देऊयात, आपल्या तब्येतीची, आपल्या मनाची, आपल्या आजूबाजूला असणाऱ्या प्रत्येक परिस्थितीची काळजी घ्यायला शिकूयात, आपली स्वतःची जबाबदारी घ्यायला शिकूयात. आपल्या आजूबाजूला वावरणाऱ्या माणसांकडे कोणत्याही नात्याच्या टॅगलाईनमधून न बघता माणूस म्हणून बघायला शिकूयात. त्यामुळे काय होईल की आपण चूक काय आणि बरोबर काय हे पटकन ओळखू शकू. रोजच्या जीवनामध्ये आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो, आपण नवनवीन गोष्टी शिकू शकतो. बऱ्याचशा व्हिडिओजमधून आपण काय करायचं, स्वतःसाठी कसं जगायचं या सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा करतच असतो. आपण हे फक्त व्हिडिओज न पाहता जे काही सांगितलं गेलंय ते रोजच्या जीवनामध्ये करायला सुरुवात केली तर नक्कीच आपण चांगल्या चांगल्या गोष्टींमध्ये व्यस्त राहणार आहोत. यंदाच्या दिवाळीमध्ये आपण असा संकल्प करूयात की नवनवीन गोष्टी आपण शिकत राहणार आहोत, नवनवीन गोष्टी आपण करत राहणार आहोत, जेणेकरून आपण एका चांगल्या पद्धतीने स्वतःची दिनचर्या जगू शकू. जर आपण वेगवेगळ्या गोष्टींमध्ये व्यस्त राहायला लागलो, नवनवीन गोष्टी शिकायला लागलो तर आपल्या प्रिऑरिटीज कदाचित बदलतील. अगदी आपलं मन जे आहे ते लहान सहान नको असलेल्या गोष्टींमध्ये अडकून पडलेलं असतं आणि स्पेशली आपल्या बायकांचं. म्हणूनच आपण ना या सगळ्या गोष्टीतून जरासं मन काढून घेऊन जरा चांगल्या गोष्टीमध्ये स्वतःला इन्व्हॉल्व करूयात, जेणेकरून आपल्यामुळे इतरांनाही त्रास होणार नाही आणि सगळेच जण आपल्या आजूबाजूचं सगळंच वातावरण जर बदललं, सगळेच जण जर छान छान नवनवीन गोष्टी शिकायला लागले, वेगवेगळ्या गोष्टी करायला लागले, आपल्या दृष्टिकोनावरती काम करायला लागले तर नक्कीच आपल्या आजूबाजूचं वातावरण सुद्धा बदलेल. आपण सगळेच आनंदी राहणार आहोत. त्यामुळे आपण सगळ्यांनीच हा निर्णय घेऊयात की आता आपण थोडंसं आपल्या विचारांचं जे कुंपण आहे ते वाढवूयात, आपण थोडंसं दीर्घ विचार करायला सुरुवात करूयात. जसं बऱ्याच अशा गोष्टी असतात ज्या उगाचच आपण कॅरी करून चाललेलो असतो, उगाचच आपण इतरांवरती आपली नको ती मतं लादण्याचा प्रयत्न करत असतो किंवा उगाचच आपण नको त्या गोष्टी धरून बसलेलो असतो ज्याला काहीच अर्थ नसतो.
उगाचच आपण समोरच्याला जज करत असतो, उगाचच आपण आपली जबाबदारी एकमेकांवरती टाकत असतो, आपल्या आनंदाची जबाबदारी एकमेकांवरती टाकत असतो, उगाचच आपण नको तेवढा इंटरफेरन्स करत असतो. आपल्या सगळ्यांकडून या गोष्टी होत असतात. त्यामुळे आपण थोडंसं आपल्या आयुष्याकडे, आपल्या जीवनाकडे, आपल्या व्यक्तिमत्वाकडे सजगपणे पाहायला सुरुवात करूयात. आपल्या व्यक्तिमत्वावरती काम करायला सुरुवात करूयात. हा जो प्रकाशांचा सण आहे, या सणाला आपण छान आपल्या व्यक्तिमत्वामध्ये, आपल्या जीवनामध्ये एक सकारात्मक प्रकाश पाडण्यासाठी प्रयत्नात राहण्याचा संकल्प करूयात. आपलं जीवन कसं सुंदर करता येईल याच्यासाठीच आपण सातत्याने प्रयत्नात राहूयात. यंदाच्या दिवाळीला आपण आपल्याकडे एक पाऊल उचलूयात, स्वतःकडे एक पाऊल उचलूयात. इतरांच्या वागण्याला जज करण्यापेक्षा आपण थोडंसं आत्मपरीक्षण करायला सुरुवात करूयात. आपण आपलं वागणं बघायला सुरुवात करूयात. थोडासा मीपणा जो आहे आपल्यातला तो आपण बाजूला काढूयात आणि आपल्या आजूबाजूला जो काही आनंद निर्माण होत आहे त्याचा उपभोग घ्यायला सुरुवात करूयात. आपल्याकडे खूप छान व्यक्ती आहेत ज्या आपल्याला आनंद देण्याचा प्रयत्न करत आहेत, तर त्यांच्याकडून निस्वार्थपणे तो आनंद घेऊयात आणि आपण सुद्धा प्रत्येकाला आनंद देण्याचा प्रयत्न करूयात. ज्या गोष्टींपासून त्रास होतोय, ज्या व्यक्तींपासून त्रास होतोय, त्यांच्यापासून थोडासा डिस्टन्स आपण मेंटेन करूयात. एक सुरक्षित अंतर आपण योग्य ठिकाणी योग्य वेळेला ठेवूयात आणि आपण आपल्या जीवनाकडे, आपल्याकडे थोडंसं बघूयात. यावेळचा हा संकल्प आपण करूयात आणि छान आपल्या व्यक्तिमत्वाला एक सकारात्मक आकार देऊयात. तुम्हा सर्वांनाच माझ्याकडून दीपावलीच्या खूप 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 शुभेच्छा.